नमस्कार, आज आम्ही कुर्डू गावाला आलो आहे आणि ठावरे यांच्या रानात आलेलो आहे. इथं ऊसाची तोड आहे आणि इथं तोडणारी माणसं दिसते बघा तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर इथं सध्या मालक पण आले. तर ओ नमस्कार ठावरे, तुमचा बरं ही ऊस जी आहे किती एकर आहे?
हा, सगळा 3.5 एकर आहे.
सगळा 3.5 एकर आहे. बरं, ही लागवड कवा केली होती?
सातव्यातली.
सातव्यातली म्हणजे आता महिने किती झाले?
नव्यातली.
बरं, नव्यातली.
नव्यातली, नव्यातली आहे.
बरं, नव्यातली आहे. वा, किती महिने झाले या ऊसाला?
9, 10, 3, 3 आणि हे आता 11वा चालू आहे.
हां.
13 महिने, 12 13 झालं ते.
हां. 13 महिने झाले तर काय?
13, हा.
बरं, ह्याला खात किती पोती टाकला तुम्ही?
खात ह्याला टाकला की मी जवळजवळ याला एकराला टाकला 17 पोती टाकलाय.
17, 34 फूट टाकला काय?
2 एकराला.
2 एकराला.
हा.
बरं बरं, ह्याला लागवडीला खर्च की बियाणं घरचं होतं का इकाचं होतं?
घरचंच होतं.
घरचं होतं का?
हा.
खर्च किती आला लागवड करायला?
7,000 एकराने दिलं तर लावाय.
लावाय दिलं तर 7,000 एकराने. टोटली समजा खर्च किती झाला ह्या रानाला सगळा?
14,000 झाला.
14,000 लावायला.
लावायला.
आणि खताला?
बेणं. आता बघ, आता काय तेवढं ध्यानात नाही बा किती.
नाही ना, अंदाज सांगा शेतकरी तुम्ही का आम्ही? तसं नसतंय.
आता अंदाज आता काय?
एक 50 धरू का? 50?
100 50 हं.
बर, तुमच्या मनाने 50.
50 हं.
बरोबर आहे. किती टन ऊस जाईल?
आता काय माहिती आता.
नाही नाही, हो का शेतकरी तुम्ही तुम्ही सांगायचं.
काय माहिती किती झालं, किती झालं?
ओ, तुमचा अंदाज काय आहे?
तुमचा अंदाज.
तुमचा अंदाज सांगा. इथं ऊस तोडणारे पण आहेत.
3.5 एकरात का?
हां हां हां.
300 टन झालं पाहिजे.
किती?
300.
300.
हा.
तर ह्यांचं म्हणणं आहे 300 टन म्हणजे एकरी 100 टन झाला बरं का. तुमच्या लक्षात आलं का?
250, 250 धरा. 250 धरा.
अहो, तुम्ही तोडणार आहे, तुमच्या लक्षात येत नाही का? बरं, ह्यांचं म्हणणं आहे 250 टन जाईल. बरं, कांड्या मोजून दाखवा आम्हाला. तर ही सध्या कांड्या मोजा ती.
4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 30, 30 धरा.
तर ही 30 कांड्यावर ऊस आहे बघा सध्या. तर ह्यांचं म्हणणं आहे 250 टन जाईन आणि खर्च काय ते ह्यांच्या ध्यानात नाही म्हणते ती. तरी बी एक आपण 60-70 हजार रुपये धरून टाकू बांधणीचा ह्याचा. बरोबर आहे का नाही?
हा? हं,
बांधाय करायला लागतं तेवढा.
ते बांधा वेगळं झालं आणि ते कसं ऐकलं तसं बरं.
मग किती होईल टोटल? टोटली खर्च किती झाला?
धरून जर नाही नाही म्हणतं मग काय 90,000 रुपये गेले मग.
म्हणजे टोटल 90,000 रुपये गेलं.
90,000 गेले.
आणि आता हे ऊस गेल्यावर तुम्हाला पैसे किती येते नेमकं?
माहिती आता काय ते भाऊ.
अहो, 3,000 आहे धरा.
मग 3,000 धरा, हा.
6 लाख रुपये होतं काय?
काय माहिती काय होते आता
एक 6 लाख रुपये धरायचं, खर्च गेला तर लाख 5 लाख रुपये तुम्हाला राहते ना म्हणायचं.
होय.
सरासरी आपलं लमसम धरलं अंदाजे.
बरं. बरं.
याला इन्कम चांगला आहे शेतकऱ्यांना म्हणायचं.
होय.
बरोबर आहे का नाही? सांगा, तुमचं नाव सांगा.
पोपराय ठावरे.
बरं, मोबाईल नंबर?
9145.
बरं, एखाद्या शेतकऱ्याने तुम्हाला माहिती विचारली, बाबा 86 ऊस कसा आहे, कसा लावाय, तुम्ही माहिती देऊ शकता हो का?
देऊ की.
बरं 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 चालतंय. तालुका कोणचा?
माढा.
गाव?
जिल्हा सोलापूर.
गाव कुर्डू ना?
कुर्डू, हा कुर्डू.
हां, म्हणजे प्रॉपर तुमचं गाव कुर्डुवाडी आहे, पण तुमचं राहणं कुर्डूच आहे ना?
हा.
तर यांचं गाव कुर्डू आहे, तर ह्यांच्या संग संपर्क साधा. किती कांड्या ऊस आहे मला? 30. तर ह्यांचा 30 कांड्याचा ऊस किती महिन्याचा आहे?
13 महिन्याचा आहे.
13 महिन्याचा का? बघा, 13 महिन्याचा ऊस आहे आणि 30 कांड्यावर ऊस आहे बा यांचा. तरी आज आम्ही यांची मुलाखत घेतलेली आहे. बघा, इथं तोडणारी माणसं आहे. कुठला कारखाना आहे तुमचा?
आमचा बबनदादा.
बबनदादा, बबनदादा कारखाने इथं तोड आले आहे, तर तुम्ही बघू शकता. तरी पण नमस्कार.